शिवशक्तीचा हा महोत्सव, महाशिवरात्रीचा पावन सोहळा. नमन तुझं महाकाल, संपूर्ण विश्व तुझ्या चरणी वंदनाला. हर हर महादेव. महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. मी पूनम स्वागत करते माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर तुम्हा सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. सर्वांचा दिवस आनंदाचा सुखाचा जाऊ दे आणि महादेवांची कृपा तुमच्यावरती कायम असू दे. तर आजच्या व्हिडिओ स्पेशल अशी रेसिपी पाहणार आहे, तर ती काय आहे त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि ही रांगोळी तुम्हाला कशी वाटली तेही नक्की सांगा. माझ्या नणंदबाईंनी काढलेली आहे. आवडली रांगोळी तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आपण कंटिन्यू करूया. आजचीच रेसिपी आहे खरवसची वडी किंवा लाडू. त्यासाठी काय केलेलं आहे तर एका पातेल्यामध्ये एक मोठं पातेलं आणि एक छोटं पातेलं असे तुम्हाला दोन पातेले घ्यायचे आहे. तर मोठ्या भांड्यामध्ये तुम्हाला पाणी ठेवायचं आहे उकळण्यासाठी आणि दुसरं भांडं आहे त्याच्यामध्ये जो आपला चीक किंवा म्हशीचं पहिल्या दिवशीचं दूध आहे खरवस करण्यासाठीचं, तर ते घ्यायचं आहे. ते दोन लिटर होतं, मग साधं दूध त्याच्यामध्ये एक लिटर, अशा प्रकारे टोटल तीन लिटर दूध घेतलेलं आहे. आणि सुरुवातीला त्याच्यामध्ये तुम्हाला साखर किंवा गूळ काही ॲड करायचा नाही आहे, कारण आपल्याला त्याच्या वड्या किंवा लाडू बनवायचे आहेत. आणि अशा प्रकारे मोठ्या पातेल्यामध्ये छोटं पातेलं ठेवून अर्धा तास हे शिजवून घेतलं. तर कशा प्रकारे ते शिजले बघा. आणि शिजलेलं आहे हे कळण्यासाठी काय करायचं तर त्याच्यामध्ये सुरी रोवून बघायची. जर सुरीला काही चिकटलं नाही तर ते आपलं परफेक्ट शिजलेलं आहे खरवस. त्यानंतर त्याचे अशी वडी काढून घेतली, किती मस्तपैकी निघते ते पहा. खूप छान शिज शिजलेलं आहे ते, असं वाटतंय त्याचं प प सेम पनीरगत दिसते आणि कडक झालेलं आहे, ते मऊ झालेलं नाही आहे, त्यामुळे परफेक्ट शिजले. आणि त्याला खिसणीवरती घेऊन अशा प्रकारे खिसून घ्यायचं आहे सुरुवातीला. मग अशा प्रकारे मी टोटल जेवढं ते सगळं शिजलेलं होतं खरवस ते सगळं घेतलं आणि अशा प्रकारे अशा प्रकारे ते खिसून घ्यायचं आहे. ते खिसलेलं कसं दिसते मस्त ते बघा. ते खिसून झाल्यानंतर काय करायचं आहे तर आपल्याला त्याच्यातील पाणी निथळून काढायचं आहे. त्यासाठी काय केलं तर ते तुम्ही हाताने निथळून काढू शकता किंवा एखादं कापड घेऊन त्याच्यामध्ये ते मिश्रण घेऊन नंतर त्याला प्रेशर देऊन तुम्ही त्याच्यातलं पाणी काढू शकता. परंतु पाणी टोटलपणे आपल्याला ह्याच्यातलं निथळून काढायचं आहे, कारण नंतर आपल्याला डबल मेहनत करावी लागते, कारण ते नंतर असंही आटवायचं आहे. पाणी असेल तर ते आपल्याला जास्तच आटवावं लागतं. अशा प्रकारे ते पाणी पिळून काढल्यानंतर ते एका भांड्यामध्ये मापासाठी घ्यायचं आहे, कारण तेवढंच माप आपल्याला साखर घ्यायची आहे. आपला खरवसचा केक कसा दिसतोय ते नक्की सांगा. नंतर मी काय केलं तर त्याच्या मेजरमेंटनुसार त्या काटाच्या थोडं खाली, कारण आपलं जो खरवस होतं ते काटोकाट भरलेलं, त्या काटाच्या थोडं खाली साखर घेतलेली आहे, कारण मला जास्तही गोड नको होतं, मापात हवं होतं. नंतर काय केलं तर थोडी साखर आणि वेलची पूड बारीक करून घेतली, कारण त्याला आपल्याला फ्लेवरसाठी किंवा साधा स्वादासाठी वेलची पूड घालायची आहे, ते आधीच करून घ्या, नंतर गडबड नको. नंतर एका भांड्यामध्ये ते पाणी काढून घेतलेलं खरवसाचं मिश्रण घेतलं आणि ते आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. त्यामध्ये थोडी साखर ॲड केली ते गॅसवरती ठेवून सुरुवातीला थोडी साखर ॲड केली आणि ते मिक्स करून घेतलं. नंतर ते मिक्स करून घेतल्यानंतर राहिलेली साखर त्याच्यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. मग हे अशा प्रकारे मी त्याला हलवून घेतलं आणि नंतर राहिलेली साखर त्याच्यामध्ये ॲड केली आणि नंतर त्याला पुन्हा एकदा हलवून घेतलं. ह्यामध्ये महत्त्वाचं काय आहे तर तो खरवस असा घट्ट आणि छान शिजला पाहिजे. आणि साखरचं मेजरमेंट कसं घ्यायचं आहे तर जो तुम्ही खरवस किसून घेतलेला आहे, पाणी काढून घेतल्यानंतर तो दाबून दाबून एका पातेल्यामध्ये मेजरमेंटसाठी आपल्याला भरायचा आहे आणि त्याच्या थोडं कमी साखर घ्यायची आहे. तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही त्याच्या मापातच साखर घेऊ शकता, सेम मापामध्ये. नंतर जशी हीट गॅसची लागेल आणि गॅसची फ्लेम आपल्याला फास्ट ठेवायची नाही तर कमी ठेवायची आहे, मध्यम ठेवू शकता, टोटली कमी पण नाही. आणि साखर वितळेल तसं याला पाणी सुटायला सुरुवात होते आणि याला कंटिन्युअसली हलवावं लागतं. त्याच्यामध्ये गॅप ठेवून चालत नाही, नाहीतर ते खाली चिकटतं किंवा करपतं. त्यामुळं असं कंटिन्युअसली त्याला हलवतच राहावं लागतं. याला शिजण्यासाठी टोटल अर्धा ते पाऊण तास लागतो. जशी तुमची दुधाची किंवा खरवसाची क्वांटिटी आहे त्यानुसार तुम्हाला वेळ लागतोच आणि अर्धा तास किंवा त्यापेक्षा जास्तही लागतो, तो लागतोच. मग जसं ही दूध वितळेल, साखर आटेल तसं हे असं घट्ट होत जातं. तर तुम्हाला दिसत असेल ते कसं घट्ट होतंय किंवा त्याचं टेक्स्चर कसं चेंज होतंय. नंतर त्याच्यामध्ये साखर आणि वेलदोड्याची पूड ॲड केली. ही साखर आणि वेलदोड्याची पूड सुरुवातीला ॲड करायची नाही आहे, तर जेव्हा हे शिजून लास्ट स्टेजला येईल तेव्हा त्याच्यामध्ये आपल्याला साखर आणि वेलदोड्याची पूड ॲड करायची आहे. आणि ती साखर आणि वेलदोड्याची पूड साखर बारीक करण्यासाठी मी त्याच्यातलीच साखर घेतलेली, जे मेजरमेंट घेतलेलं त्याच्यातलीच साखर घेतलेली, एक्स्ट्रा दुसरी कोणतीही घेतलेली नाही आहे. आणि हे बघा कसं दिसतंय, हे पूर्णपणे आटत आलेलं आहे आणि लास्टला तुम्हाला हे त्याचं असं टेक्स्चर टेक्स्चर दिसेल. आणि याचा कलर चेंज झाल्यानंतर तुम्हाला कळतोच, कारण सुरुवातीला व्हाईटिश कलर असतो आणि जसं ते शिजत जाईल, साखर आटत जाईल तर त्याचा कलर चेंज होतो, तेव्हा तुम्हाला कळूनच जाईल की ते तयार होत आलेलं.
तर असं याला टोटली शिजण्यासाठी अर्धा ते पाऊण तास लागतो. मग अशा प्रकारे शिजून झाल्यानंतर हे तुम्हाला असं मिश्रण दिसेल जे घट्ट झालेलं, पूर्ण खव्यागत दिसते किंवा किती मस्त वाटतंय ते बर्फीसारखं. असा कलर चेंज झालेला आहे, पूर्ण पाणी आटलेलं आहे. तुम्हाला जर लाडू करायचे असतील तर ते गरम गरम असतानाच करावे लागतात, कारण ते मिश्रण थंड झाल्यानंतर त्याचे लाडू करता येत नाहीत. त्यामुळे जेव्हा घट्ट आहे तेव्हाच ते लाडू करायचे आहेत. आणि जर बर्फी करायची असेल तर बर्फी ही याच प्रोसेसमध्ये करावी लागते. फक्त लाडू करताना काय होतं तर हे गरम असल्यामुळे आणि त्याच्यामध्ये साखर ॲड असल्यामुळे हाताला खूप चटके बसतात. त्यामुळे तुमच्या कलाने लाडू किंवा बर्फी दोन्हीतलं काही तुम्हाला जमेल ते करा. बर्फी करायची असेल तर परातीला किंवा एका भांड्याला असं तूप लावून घ्या सुरुवातीला आणि त्याच्यावरती हे मिश्रण गरम असतानाच अशा प्रकारे पसरवून घ्या. हा लेयर थोडा जाडच असावा, त्यामुळे बर्फी आपली जाड आणि मस्त होते, तुटत नाही. आणि ते पसरून झाल्यानंतर अशा प्रकारे दाबून घ्या किंवा कशाने तरी त्याला प्रेशर देऊन घ्या आणि गरम असतानाच त्याच्यावरती चाकूने असे बर्फीचे काप देऊन घ्या, कारण थंड झाल्यानंतर ते विस्कटल्यागत होतं. त्यामुळे गरम असतानाच त्याला असे काप देऊन घ्या. आणि हे मिश्रण गरम असतानाच बर्फी आणि लाडू दोन्ही करायचं आहे. तर आपली बर्फी कशा प्रकारे तयार झाली आहे तुम्ही पाहू शकता, किती मस्त दिसते बर्फी आणि खायलाही हे खूप टेस्टी असतं, परंतु याच्यामध्ये मेहनतही खूप आहे, कारण तुम्हाला याच्यासाठी हे कंटिन्युअसली हलवावं लागतं. टेस्टला तर खूप छान होतं. कशा प्रकारे आपली बर्फी आणि लाडू तयार आहेत ते पहा. मस्त दिसते ना बर्फी, टेस्टला तर खूप छान लागते आणि हा आपला रेअर भेटणारा पदार्थ किंवा रेसिपी आहे, त्यामुळे आवड नक्की सांगा.
करून पहा कमेंटमध्ये नक्की.
तसेच आपली रांगोळी कशी वाटली तेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thanks for.